पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन चंद्रपूर यांनी अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. नंतर चंद्रपूर स्थानीय गुन्हे शाखा ॲक्शन मोडवर आली असून दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शीकडे महेंद्र पिकअप वाहनाने गैरमार्गाने देशी दारू नेत असताना चंद्रपूर येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खेडी गोंडपिपरी मार्गावरील भवराळालगत ताब्यात घेतली. स्थानीय गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे खेडी गोंडपिपरी मार्गावरील भवराळा लगत नाकेबंदी करून वाहनाची तपासणी करीत असताना महेंद्र पिकअप गाडीत खर्ड्याच्या पेट्यामध्ये देशी दारू आढळून आली. पोलीस पथकाने वाहनासह वाहन चालक आदिल दाऊद खान व सहकारी निलेश बांबोळे यांना ताब्यात घेतले. पकडण्यात आलेल्या दारूची किंमत 1,05,000 असून वाहनाची किंमत 7 लाख असा एकूण 8,05,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुख्य आरोपी सागर बोम्मावार सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षल एकरे व त्यांच्या पथकांनी केली.